सफाई कामगारांच्या विविध मागण्यांसंदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सहाय्यक कामगार आयुक्त अहिल्यानगर यांना अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मुन्नाताई चावरे यांनी निवेदन दिलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल राहुरी तालुका दौऱ्यावर असताना सफाई कामगारांच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आले. सफाई कामगारांच्या मागण्या मान्य न झाल्यास 30 जुलै रोजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय अहिल्यानगर येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मुन्नाताई चावरे यांच्या वतीनं देण्यात आले आहे.
जय भीम, जय जय संविधान, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र. आज दिनांक अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमंत्री आले व त्यांना निवेदन देण्यात आला. देवळाली प्रवरा इथल्या मनमानी कारोबार आज सफाई कामगारांच्या मुळे आज महाराष्ट्रात राज्यात तिसरा नंबर आला, ते राष्ट्रपतीच्या हस्ते देण्यात आला. व आज तरी एवढं झाल्यानंतर तरी सफाई कामगारावर अन्याय, असा अन्याय का ना कुठली लेखी देतात, काउंटर भेटचे लोक बसवले, काही चुकी नसताना काही नसताना असं हे नगरपालिकात मनमानी कार्यक्रम चालू झाला. व मनानेच ऑर्डर कोणाची काढायची, ऑर्डर कोणाला कामावर घ्यायचं हे सुद्धा त्यांच्या देखील त्यांच्या मनानेच भरती चालू केली. ना नगरसेवक कोणतेच नाही आहे, ना अध्यक्ष, ही निवड पण झाली नाही. म्हणजे एवढा प्रधान यांना दिलाय का प्रांत साहेब आणि मुख्य अधिकारीचे मनमानी, जेव्हा येतो तेव्हा मुख्य अधिकारी भेटतच नाही, भेट द्यायला तयारच नाही. यांना पैसे द्यायला अध्यक्ष लागतात. अध्यक्ष निवडून आल्याने प्रतिनिधी आला निवडून तरच तुमचे पैसे देता येईल. आणि हे ऑर्डरी कोणाच्या विचारून यांना आदेश आहे का? बेकायदेशीर ऑर्डर काढू राहिले सफाई कामगाराचे. आता जे ऑर्डर निघणार आहे त्यांना पहिले इतर यांनी दिली ती ऑर्डर कशी सफाई कामगाराची ऑर्डर देण्यात आली होती त्यांना. त्यांनी कधी टॉयलेट साफ केले नाही, कधी त्यांनी ते गटरीत उतरले नाही. आणि परतच त्यांचीच 20 ते 22 जणांची आता ऑर्डर काढण्याची सुरुवात केली, न सांगता ना कुठं बेकायदेशीर आहे. हे थकीत व्हावा. आमचा अजून आमचा लढा चालू आहे. आणि आता हे जे कोण ज्यांना भरती करू राहिले त्यांची ऑर्डरी काय होते ते सगळं मला प्रूफ देण्यात यावा असे मी सगळे शासनाशी सुद्धा मागणी करते. तिथं सुद्धा आपला हा निवेदन पाठवलेला आहे. आता परत 30 तारखेला आमचा धरण मुद्दत धरण आंदोलन आहे नगरला, अहिल्यानगर कामगार आयुक्त ऑफिसला 30 तारखेला. तरी आम्हाला न्याय नाही मिळाला तरी आम्ही संप करणार, बेमुद्दत बसणार आहोत. जर आज समजा कोणी दखल घेणार नाही, हा नगरपालिकाचा वाली कोण आहे?
चला जाऊ द्या, म्हणजे हे लढतात का? हे जे ऑर्डर धडाधडा देऊ राहिलाय, वरपर्यंत पोचणार फक्त विनीन असते. असे ते दोन शेर आहे, एक हे गोविंदभाई परमार, एक हे चरणसिंग टाक, तसे महाराष्ट्रात आणि तसेच आमचे दिल्लीला विजयकुमार, जीवन स्वराज, असे हे सिंह असे धडाडीने लढून सनी दाढीतून हे काढलेले आहे आणि हे मान घेतात, कर्मचारीला उन दुन बोलवतात. आज हे सत्य परिस्थिती काय ऐकावा की विनीनला कुठं मान आहे की नाही, विनीनच्या लोकांना मान आहे की नाही? म्हणजे आज कोणतं काय आहे? आज न विचारता डायरेक्ट ऑर्डर काढू राहिले, न विचारता न कुठं बोलतात, मनमानी कारोबार. म्हणजे यांचा कोणी वालसच नाही, यांना बोलणार कोणी आहेच नाही. मग हे कसे काय काढले? आणि जे पहिले पण ऑर्डर दिलेली आहे ती पण रद्द करण्यात यावा आणि जेव्हा ते आमचे प्रतिनिधी निवडून येते, अध्यक्ष नगराध्यक्ष होते, त्यावेळेसच यांना ऑर्डर देण्यात यावा, असं माझी महाराष्ट्राची सरचिटणीस अखिल भारतीय सफाई मजदूरची काँग्रेसची वतीने मी आज आवाहन करते, हे रद्द करण्यात यावा, हे रद्द करण्यात यावा. हे असे मी दोन शब्द बोलून संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra News Network साठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.